श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक तीनशे पंच्याहत्तर. उपशम प्रकरण, सर्ग चाळीस. श्रीहरी पुढे म्हणाले, ज्ञानीजन हे चिद्रूप आणि निर्मल चित्त असून आपले परमार्थ स्वरूप व्यक्त करीत असल्यामुळे सर्वश्रेष्ठ असतात. ते कोणत्या ऐहिक फळाचे ग्रहण करणार आणि कोणत्या फळाचा त्याग करणार? तसेच ग्राह्य अग्राह्य संबंध शून्य असा कूटस्थ आत्मा क्रियासाध्य अशा फळांपैकी कशाचा त्याग आणि कशाचे ग्रहण करणार? म्हणजेच ग्राह्य आणि ग्राहक संबंध ग्राह्य गाय ग्राह्य आणि ग्राहक यांचा संबंध एकदा का क्षीण झाला म्हणजे पूर्ण शांतीचा उदय होतो आणि ती शांती दृढ झाली म्हणजे तिलाच मोक्ष हे नाव दिले जाते. अशा शांत स्थितीमध्ये राहणारे तुझ्यासारखे जीवनमुक्त महात्मे झोपेत होणाऱ्या अवयवांच्या हालचालींप्रमाणे आपले सर्व व्यवहार करीत असतात. यास्तव प्रल्हादा, तू ही सर्व प्रारब्धाचा क्षय होईपर्यंत वासनारहित बुद्धीने व्यवहार कर आणि राज्य कारभार करून प्रजापालन कर. अनात्मविषय बाह्यतः कितीही रमणीय दिसले तरी आत्मसुखामध्ये निमग्न झालेले पुरुष त्यात कधीही रममाण होत नाहीत. व ज्यांना आत्मसुख लाभले आणि जे त्यात गढून गेले त्यांना व्यावहारिक दुःखे केव्हाही उद्विग्न करू शकत नाहीत. ज्याप्रमाणे एखाद्या सुंदर स्त्रीचे आपल्या ठिकाणी प्रतिबिंबित झालेले मुख ग्रहण करावे व कुरूप पुरुषाचे करू नये असा भेद आरशाच्या ठिकाणी नसतो, त्याप्रमाणे तत्वज्ञांच्या चित्तात प्राप्तव्य व्यवहारांविषयी वैषम्य भाव नसतो, तर ते आपल्या सर्व क्रिया अनासक्त बुद्धीने करीत असतात. परंतु यावरून आत्म्याच्या ठिकाणी देखील त्यांची अनास्थाच असते असे म्हणशील तर तसे मात्र नाही. ते संसाराच्या स्थिती संबंधाने निजलेले असतात, पण आत्मस्वरूपासंबंधाने नेहमी जागरूक असतात व ते आपले सर्व व्यवहार सुषुप्तीत असल्याप्रमाणे राहून एखाद्या लहान मुलाप्रमाणे करीत असतात. यास्तव हे महात्मन, तू आतून विष्णूच्या परमपदाच्या स्थितीत राहा व बाह्यतः ब्रह्मदेवाचा एक दिवस समाप्त होईपर्यंत गुणागुणांनी युक्त असलेल्या राज्य लक्ष्मीचा उपभोग घेत राहून अखेरीस अच्युत पदामध्ये स्थिर हो. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.
उपशम प्रकरण सर्ग चाळीस. श्री वशिष्ठ म्हणाले, राघवा, जो प्रलयकाली आपल्या हृदयामध्ये जगदरूपी रत्ने साठवून ठेवतो आणि सृष्टीकाली त्या रत्नांचे अद्भुत प्रदर्शन करतो, अशा पद्मनाभ हरीने चंद्रिकेप्रमाणे शीतल असे भाषण केल्यानंतर प्रल्हाद नावाचा देह आनंदित होऊन मोठ्या हर्षाने म्हणाला, भगवन, मी आजपर्यंत शेकडो राजकार्य करण्यात तसेच असुरांचे हित आणि देवांचे अहित कशाने होईल या संबंधाच्या चिंतनात गढून गेल्यामुळे अतिशय थकून गेलो आणि त्या श्रमांचा परिहार करण्यासाठी क्षणभर विश्रांती घेत बसलो होतो. देवा, आपल्या प्रसादाने मला आता उत्तम स्थिती प्राप्त झाली आहे व तत्वबोध झाल्यामुळे मी आता निरतिशय आनंदाचा अनुभव घेत आहे. समाधी स्थितीत असताना किंवा समाधीच्या व्युत्थान दशेत माझ्या स्वरूप स्थितीचा यत्किंचितही भंग होत नाही. महादेवा, फार दिवसांपासून मी तुला वृत्ती अंतर्मुख करून आपल्या हृदयामध्ये पाहत होतो, परंतु पूर्व पुण्य उदय पावल्यामुळे आज माझ्या चर्मचक्षूंनाही तुझे दर्शन घडले आहे. महेश्वरा, आकाश हे जसे निर्मल आकाशाच्याच ठाई स्थित असते, त्याप्रमाणे सर्व संकल्परहित अशा ह्या अखंड साक्षात्कार स्थितीमध्ये मी राहिलो, म्हणजेच मी समाधीचा आश्रय केला. तो शोक, मोह, वैराग्य चिंता, देहत्यागाची इच्छा अथवा संसाराची भीती यांच्या निमित्ताने नव्हे. या ठिकाणी कदाचित आपण म्हणाल की पित्याच्या राज्याधिकांचा नाश हे तुझ्या शोकाचे कारण आहे, ते लपविण्यात काय अर्थ आहे? परंतु त्यावेळी मी अप्रबुद्ध होतो व मला परमात्म तत्वाचा साक्षात्कार झालेला नव्हता. आता मला आत्मसाक्षात्कार झालेला असल्यामुळे शोक कसला, नाश कसला, देह कसला आणि संसार तरी कसला. स्वभावताच उत्पन्न झालेल्या विश्रांतीच्या निर्मल इच्छेमुळेच मी आत्मचिंतन करू लागलो व त्याच विचाराच्या योगाने मी परम पवित्र आणि अपरिच्छिन्न अशा परमात्म पदाच्या ठाई स्थित झालो. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.